आज akole तालुका ग्राहक मंच व akole तालुका सजग नागरिक मंचच्या वतीनं माननीय तहसीलदार साहेब यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे. त्या निवेदनाचा आशय असा आहे, akole तालुक्यामध्ये भंडारदरा क्षेत्रामध्ये जे पर्यटन स्थळं आहेत त्या पर्यटन स्थळाच्या अभयारण्य परीक्षा क्षेत्रामध्ये जाताना अनेक त्या ठिकाणी वन विभागाने टोल नाके उभे केलेले आहेत आणि त्या टोल नाक्यांच्या आधारावर akole तालुक्यातील स्थानिक भूमिपुत्रांकडून त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर करवसुली केली जाते. म्हणून प्रश्न असा पडतो अनेक लोकांच्या मनामध्ये की या akole तालुक्याचे आपण भूमिपुत्र आहोत, या akole तालुक्याच्या मातीत आपण जन्म घेतला आणि मग या akole तालुक्यामध्ये फिरत असताना जर आपल्याला अशा प्रकारे टोल जर द्यायची वेळ येत असेल तर मग या संदर्भामध्ये आवाज उठवला पाहिजे. काल काही लोकांनी कळस या ठिकाणचे काही लोक त्या ठिकाणी गेले होते, त्यांच्याकडून सुद्धा अशा प्रकारचा कर वसूल केला आणि त्या ठिकाणी कर वसूल करणारी जी काही मुलं त्या ठिकाणी काम करतात ते त्या ठिकाणी आपल्या स्थानिक नागरिकांशी सुद्धा अत्यंत बेजबाबदारपणे त्या ठिकाणी उद्धटपणे वागतात. आणि म्हणून फॉरेस्टने आणि तालुका तहसीलदार साहेब यांनी तातडीची या संदर्भात एक बैठक लावावी यासाठी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेत. माझी या निमित्ताने एकच मागणी आहे की akole तालुक्यामध्ये जी पर्यटन स्थळं आहे त्या पर्यटन स्थळांचा विकास झाला पाहिजे. विकास केव्हा होतो? जेव्हा लाखो लोक त्या ठिकाणी येतील आणि त्या पर्यटन स्थळात त्या ठिकाणी भेटी देतील, त्या निमित्ताने त्या ठिकाणी रोजगार निर्मिती होईल, त्या ठिकाणी हॉटेलचे व्यवसाय सुरू होतील आणि स्थानिकांना त्या ठिकाणी प्राधान्य मिळेल. परंतु हे सगळं करत असताना तालुक्याच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या बाहेरच्या लोकांकडून तुम्ही जरूर त्या ठिकाणी कर वसूल करा. अशा प्रकारे कर वसूल करण्याला आमचा कोणताही विरोध नाही, परंतु akole तालुक्यातील भूमिपुत्रांकडून अशा प्रकारचा कर वसूल करू नका. याचं कारण असं आहे, akole तालुक्यामधले अनेक लोक त्या ठिकाणी आता पावसाळा सुरू झाल्यानंतर तर दिवाळीपर्यंत खूप लोक त्या ठिकाणी पर्यटनासाठी जात असतात. मला एकच उदाहरण द्यायचं आहे, काजवा महोत्सवाच्या निमित्तानं लाखो पर्यटक त्या ठिकाणी आले आणि ह्या टोलच्या गेटमुळं त्या ठिकाणी अक्षरशः वाहतूक एकेरी करावी लागली, प्रचंड ट्रॅफिक त्या ठिकाणी जमा झाली, कारण त्या ठिकाणी स्थानिक आणि बाहेरून आलेले पर्यटक यांचे वाद आम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळाले. म्हणून आमची एकच विनंती आहे की अशा प्रकारची टोल वसुली आपण थांबवावी, कारण गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी टोल वसुली चालू आहेत. त्याचाही कारभार कोण करते, ते पैसे कोणाकडे जमा होतात, ते किती जमा होतात, त्या जमा झालेल्या पैशांचा उपयोग कोण करते, त्याच्यावर कंट्रोल कोणाचा आहे, माननीय जिल्हाधिकारी साहेब असतील, माननीय प्रांत साहेब असतील किंवा माननीय तहसीलदार साहेब असतील, या सगळ्या मंडळींनी त्या जमा झालेल्या पैशाचं कधी ऑडिट केलंय का? जर जमा झालेल्या पैशाचा नेमका उपयोग कुठं झालाय? अशा नाना प्रकारच्या समस्या, नाना प्रकारचे विचार या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या मनापर्यंत, कार्यकर्त्यांच्या वेगवेगळ्या भावना लोक या ठिकाणी पोहोचवतात. ही मागणी कार्यकर्ते म्हणून आमची नाही. याचं कारण असं आहे, कार्यकर्त्यांना कुणी कुठे अडवत नाहीत, पण सामान्य लोकांना मात्र त्या ठिकाणी बडगा या प्रशासनाचा पाहायला मिळतोय. आणि म्हणून आमची रास्त मागणी आहे की akole तालुक्याच्या लोकांकडून भंडारदरा परिसरामध्ये जे अमृतेश्वर मंदिराकडे जाताना जे स्लिप त्या ठिकाणी टोल नाका आहे तो एक, त्या ठिकाणी घाटघरला जाताना दुसरा एक टोल नाका आहे तो, आणि तिकडं कुमशेतला जिकडं आपली धार्मिक स्थळ आहेत त्या ठिकाणी सुद्धा अनेक लोक त्या ठिकाणी हरिश्चंद्रगड परिसरात जात असतात, त्या ठिकाणी सुद्धा टोल नाके उभारलेले आहेत. आणि म्हणून एक सामाजिक द्वेष निर्माण होण्याची चिन्ह त्या ठिकाणी पाहायला मिळते. अशा प्रकारचा द्वेष पसरू नये आणि सगळ्यांना समान वागणूक akole तालुक्यात मिळावी आणि akole तालुक्यातल्या जनतेकडून कुणाकडूनही टोल वसूल केला जाऊ नये अशी रास्त मागणी घेऊन आम्ही तहसीलदार साहेबांकडे आलेलो आहोत. आम्ही त्यांना सांगितलं आहे 15 ऑगस्टपर्यंत या संदर्भामध्ये एक तातडीची मिटिंग लावावी. कशा प्रकारे टोल वसुली केली जाते, हा टोलचा पैसा कोणाकडे जमा होतो, त्याचा ऑडिट आहे का, तर या सगळ्या प्रश्नावर एक मिटिंग आपण लावूया अशा प्रकारची मागणी आम्ही ग्राहक पंचायतच्या वतीने या ठिकाणी केलेली आहे.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान. अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजारतळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.